यदा यदा हि धर्मस्य यदुनाथा वदिले भविष्य कारण तुम्हा आम्हा येणे आहे येथे रक्षवाया निज धर्म. जन्मोनिया क्षत्रिय कुळाशी आचारावे बहु तपराशी प्रसन्न करुणी पांडुरंगाशी साधावे ईश्वर कार्यासी हेच विधीचे विधान. जगद्विख्यात तत्वज्ञानी थोर प्रबोधनकार युग परावर्तक राष्ट्र संत भगवान बाबा यांचा जन्म 29 जुलै 1896 रोजी श्रावण वैद्य पंचमी या शुभ मुहूर्तावर झाला आणि या जन्मास कारण विधीचे विधान होते. म्हणजे भगवान श्रीकृष्ण, यदुनाथ म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांनी द्वापार युगाच्या अंतसमयी द्वारकेमध्ये श्री नवनारायण यांना पाचारण केलं आणि पाचारण केल्यानंतर त्यांचं मनोभावे आदर आतिथ्य केलं आणि आदर आतिथ्य केल्यानंतर कलियुगामध्ये म्हणजे आदर आतिथ्य केलं आणि नवनारायण यांनी आपणास या ठिकाणी बोलवण्याचं प्रायोजन विचारलं किंवा भगवान श्रीकृष्ण आपण आम्हाला या ठिकाणी कोणत्या प्रायोजनाच्या अनुषंगाने निमंत्रित केलं आहे किंवा बोलवलं आहे किंवा आमचा या ठिकाणी आपणास म्हणजे आमचं स्मरण झालं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी नवनारायण यांना आपल्या समीप बसून किंवा जवळ बसून सांगितलं की कलियुगामध्ये जन त्रासतील किंवा कलियुगातील जी जनता आहे किंवा जे लोक आहेत त्यांना ज्ञान देण्यासाठी किंवा जन उद्धारण्यासाठी किंवा त्यांचं कल्याण करण्याच्या हेतूच्या अनुषंगाने आपण सगळ्यांना कशा पद्धतीने जन्म घ्यायचे आहेत. म्हणजे नवनारायण आणि ईश्वरांना सर्व देवी देवता, ज्या देवी देवता आहेत किंवा जे वेगवेगळ्या प्रकारचे ईश्वर स्वरूप आहेत, परब्रह्म आहेत, त्यांना कलियुगामध्ये कधी कोणत्या वेळी आणि कोणत्या प्रायोजनाच्या हितार्थ जन्म घ्यायचा आहे या सर्व बाबीचं त्या ठिकाणी चर्चा झाली किंवा त्या अनुषंगाने सर्वांना स्मरण करून देण्यात आलं की आपण कधी कसा काय जन्म घ्यायचा आहे. आणि मग त्या अनुषंगाने कलियुगाच्या आरंभी श्री भगवान ब्रह्मा, श्री भगवान शंकर आणि श्री भगवान विष्णू यांनी एकत्रितपणे श्री भगवान दत्तात्रय एकत्र रूपाने श्री भगवान दत्तात्रय यांचा जन्म झाला आणि भगवान दत्तात्रय यांच्यानंतर श्री नवनाथ यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपाने अवतार धारण केला आणि मग श्री भगवान विष्णू यांनी ज्ञानेश्वर माऊली रूपाने अवतार धारण केला आणि श्री भगवान शंकर यांनी श्री नवनाथ यांच्या रूपात जन्म धारण करून गुरु रूपाने मार्गदर्शन केलं आणि कुरुक्षेत्रावर अर्जुनाला संबोधून जी गीता भगवान कृष्ण यांनी जगाच्या कल्याणार्थ सांगितली होती तीच गीता पुन्हा नव्या रूपाने कलियुगामध्ये सर्वसामान्य माणसांना सांगितली. आणि तदनंतर 400 वर्षानंतर भगवान श्रीकृष्ण यांनी आपले अंश अवतार म्हणून सगुण स्वरूपामध्ये सावरगावी प्रकटले आणि क्षत्रिय कुळामध्ये आबाजी रूपाने सानप कुटुंबात श्री संत भगवान बाबा यांचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतर आबाजी हे विधिपुरुष आहेत किंवा हा जन्म विधीच्या विधानानुसार झाला आहे हे ना आबाजी यांना माहीत होतं ना कुटुंबाला माहीत होतं. त्या अनुषंगाने सर्वसामान्य बालक म्हणूनच आरंभी आबाजीचं नामकरण आबाजी म्हणजे त्या बालकाचं नामकरण आबाजी करण्यात आलं. आणि विधी अंश किंवा परब्रह्माचा अंश अवतार असल्या कारणाने बालक तेजस्वी, रूपवान, ज्ञानवान, विद्यावान आणि प्रचंड गुणी आणि वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे साक्षात्कार त्या माध्यमातून, कारण ईश्वरी शक्ती ज्या ठिकाणी जन्म घेते त्या शक्तीमध्ये प्रचंड अशी ताकद असते किंवा सामर्थ्य असतं किंवा बल असतं, वेगवेगळ्या प्रकारचं बळ असतं. तर बालपणीच वेगवेगळ्या लीला दिसू लागल्या, ज्याला आपण साक्षात्कारही म्हणू शकतो. तर सर्वसामान्य माणसाला बालपणीच लक्षात येऊ लागलं की हा निश्चितच ईश्वरी अंश अवतार आहे. आणि प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर असंच सहज पंढरपूरच्या दिशेने एक दिंडी चालली होती आणि आबाजी शेतात पाखरं राखण्यासाठी किंवा शेतीच्या अनुषंगाने शेतीच्या संरक्षणासाठी गेले असता दिंडी पाहिली आणि मनामध्ये विचार आला, आपण या दिंडीमध्ये जावं. घरी कोणालाही न सांगता आबाजी थेट दिंडीमध्ये निघून गेले आणि दिंडीत निघून गेल्यानंतर जेव्हा पांडुरंगाच्या समक्ष उभा राहिले तेव्हा लक्षात आलं की आपलं अवतार कार्य काय आहे. आणि अवतार कार्य काय आहे लक्षात आल्यानंतर पांडुरंगाकडे पांडुरंगाष्टक म्हटलं, पांडुरंगाची नजरानजर झाली, दोन महात्म्यांची दृष्टादृष्ट झाली, अवतार कार्य स्मरून दिलं आणि त्याच वेळी आबाजीने प्रार्थना केली की बा माझं जीवन हे भगवान श्री हनुमंतराय आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्यासारखं ब्रह्मचारी आहे आणि हेच माझं जीवन मी जनकल्याणासाठी, भागवत धर्माच्या प्रचारासाठी, प्रसारासाठी, देश पातळीवर कार्य करण्यासाठी समर्पित करेल. पांडुरंगाला नमन केलं आणि पांडुरंगाने आपल्या हातातील गळ्यातील तुळशीची माळा आबाजीच्या गळ्यात टाकली. आबाजीचा आनंद सद्गुणित झाला आणि पांडुरंगाचे मनोभावे दर्शन घेऊन आपल्या अवतार कार्याचं प्रायोजन लक्षात घेऊन आबाजी दिंडीसोबत गावी परत आले. आणि परत आल्यानंतर अवतार कार्य पूर्ण करण्यासाठी हुरहुर मनात लागू लागली की ठीक आहे, आपण अवतार आहेत किंवा सर्व कार्य आहेत, ज्ञान आहे, परंतु गुरुचा बोध होईपर्यंत आपल्याला ज्ञानबोध होत नाही किंवा गुरु आवश्यक असतात. कोणत्याही कार्यासाठी गुरुची आवश्यकता असते. म्हणून आबाजीच्या मनात येऊ लागलं की आपल्याला गुरु मिळाले पाहिजे किंवा गुरु भेटले पाहिजे. आणि त्याच दरम्यान एक दिवशी कुटुंबासह आबाजी नारायणगडावर आले आणि नारायणगडावर आल्यानंतर त्या कालखंडामध्ये नारायणगड ही धाकटी पंढरी म्हणून परिचित होती आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आबाजीचं कुटुंब हे गडाशी चांगल्या प्रकारे कनेक्ट होतं. आणि दिवसभर झाल्यानंतर ज्यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य गावाकडे जाण्यासाठी प्रायोजनात होते, तर त्याचवेळी आबाजीने ज्यावेळी गावाकडे प्रस्थान करायचं आहे तर बैलगाडीमधून थेट धूम ठोकली आणि माणिक बाबांचे पाय धरले किंवा मला गावाकडे जायचं नाही, मला याच ठिकाणी राहायचंय. तर वडिलांना वाटलं की आबाजीची इच्छा आहे, बालक लहान आहे, त्याला या ठिकाणी राहायचंय, तर शिक्षणासाठी या ठिकाणी राहू द्या, म्हणून वडिलांनी आबाजीला त्याच ठिकाणी शिक्षणासाठी ठेवलं. आणि पुढे काही दिवस आबाजी नारायणगडावर राहिल्यानंतर नित्यनियमाने देवपूजा, विधी अर्चन आणि वेगवेगळ्या प्रकारचं अभ्यासक्रम म्हणजे जे अध्यात्माशी निगडीत आहे ते करू लागले. आणि अशातच दसरा जो उत्सव आहे म्हणजे त्यावेळी दसऱ्याच्या दिवशी नारायणगडावर गुरुमंत्र दिला जायचा, ती परंपरा होती आणि ती परंपरेचा गुरुमंत्र देण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी आरंभ झाला. आणि हा क्षण आबाजीने पाहिला, त्यावेळी मनात सदिच्छा जागृत झाली की आपण सुद्धा गुरुमंत्र घेतला पाहिजे. आणि मग त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी आबाजीने गुरु माणिक बाबा यांच्याकडे इच्छा व्यक्त केली की बाबा मला पण मंत्र द्या. परंतु एक 10-12 वर्षाचा बालक होता आणि 10-12 वर्षाच्या बालकाला आपण गुरुमंत्र कसा देणार, म्हणून माणिक बाबा यांना संकोच वाटला की एवढ्या छोट्या बालकाला आपण गुरुमंत्र कसा द्यावा. तर त्या ठिकाणी माणिक बाबांनी सांगितलं की एवढ्या लहान वयामध्ये गुरुमंत्र नसतो, पण आबाजीची जिज्ञासा ही बालब्रह्मचारी हनुमंत आणि नचिकेता यांच्यासारखी होती. कुठल्याही परिस्थितीत गुरुमंत्र मिळाला पाहिजे ही आबाजींची मनातील दृढ इच्छा होती. आणि शेवटी युक्ती प्रयुक्ती करून शेवटच्या क्षणापर्यंत गुरु माणिक बाबा हे काही गुरुमंत्र देण्यासाठी तयार होईनात. मग माणिक बाबांना वाटलं की युक्ती प्रयुक्ती करून आबाजीचा हा जो अट्टहास आहे याला यापासून दूर करावे. तर माणिक बाबांनी सांगितले की ठीक आहे, तुला गुरुमंत्र हवा आहे तर तू त्या शिखरावरून उडी मार. आता 70 फुटाच्या शिखरावरून 10-12 वर्षाचा बालक उडी कशी मारणार? माणिक बाबांना वाटलं तो नाद सोडून देईल, परंतु माणिक बाबाचं थोडं दुर्लक्ष म्हणजे ते गुरुमंत्र देण्याच्या विधीकडे लक्ष देत होते आणि तोपर्यंत आबाजी कुणाच्याही लक्षात येणार नाही अशा पद्धतीने जलद गतीने त्या शिखरावर 70 फुटाच्या शिखरावर चढले आणि शिखरावर चढल्यानंतर पांडुरंग अष्टक म्हटलं आणि पांडुरंग अष्टक म्हणून पुंडलिका वरधारी म्हटलं आणि उड्डाण घेतली. त्यावेळी त्या ठिकाणी जवळपास 1-1.5 लाखांचा जनसमुदाय होता. सगळा जनसमुदाय स्तब्ध झाला. एक बालक त्या शिखरावरून उड्डाण घेतलेला होता आणि सगळ्यांना एक क्षण असं वाटलं की आता काही खरं नाही, परंतु दुसऱ्या क्षणाला चमत्कार झाला आणि थेट आबाजी माणिक बाबांच्या समोर गरुडावर अधीनस्थ होऊन समोर प्रकटले आणि त्याच दिवशी आबाजीचं नामकरण भगवान झालं. आणि भगवान नामकरण झाल्यानंतर मग पुढच्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या परिचिती घेतल्यानंतर माणिक बाबांनी भगवान बाबा यांना नारायणगडाचं उत्तराधिकारी म्हणून घोषित केलं. परंतु उत्तराधिकारी घोषित केल्यानंतर जन उद्धारण्यासाठी प्रचंड अशा तपाची आवश्यकता असते, कारण तप केल्याशिवाय माणसाचं जसं नवनाथांनी जन्म घेतल्यानंतर प्रदीर्घ काळ तप केलं आणि तप करून विविध सिद्धी अर्जित केल्या, त्याच पद्धतीने भगवान बाबा यांनी अंबाजोगाईच्या दरीमध्ये ज्या ठिकाणी निर्मनुष्य अवस्था होती, म्हणजे कोणत्याही प्रकारचा मनुष्य त्या ठिकाणी येत नव्हता, फक्त हिंस्र पशु पक्षी प्राणी असायचे, त्या ठिकाणी गुहेत जाऊन तप आरंभलं आणि तप आरंभ केल्यानंतर पहिल्याच महिन्यामध्ये पावसाचा आरंभ झाला. एक रात्र होती, भगवान बाबा ध्यानस्थ बसले होते आणि ध्यानस्थ बसल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस मेघगर्जनेसह पडू लागला आणि मेघगर्जनेसह पाऊस आरंभ झाल्यानंतर रात्री एक दीडचा म्हणजे वेळ होती आणि त्यावेळी एक वीज प्रचंड मोठ्या प्रमाणात कडाडली. वीज कडाडली तेच ध्यानभंग झालं आणि ध्यानभंग झाल्यानंतर समोर साक्षात वाघ उभा होता आणि वाघ पाहून एक क्षण असं वाटलं की या ठिकाणी वाघ हा कशासाठी आला आहे. म्हणजे मनुष्य देहामध्ये आचरण करत असताना किंवा मानवी देहामध्ये माणूस जगत असताना त्या क्षणाला ती भीती वाटणं स्वाभाविक होतं, परंतु दुसऱ्या क्षणाला मन आणि बुद्धी गुरुच्या चरणी गेली आणि लक्षात आलं आपण तर तप साधना करण्यासाठी या ठिकाणी आलो आहेत, मग आपल्याला भय कशाचं. आणि दुसऱ्या क्षणाला दुसरी वीज कडाडली तर साक्षात पांडुरंग समोर उभा होते. पांडुरंग भक्त पुंडलिकासाठी विटेवर उभा राहून पंढरपूरमध्ये आले आणि दुसरे भगवान बाबा यांच्या समोर प्रकट झाले. पांडुरंग समोर प्रकट झाल्यानंतर सर्व जो ज्ञानबोध आहे, द्वैत अद्वैताचं ज्ञान प्राप्त झालं, सर्व सिद्धी प्राप्त झाल्या आणि अवतार कार्याचं जे मुख्य उद्देश होता त्याचं पांडुरंगाकडून गुरुमंत्र मिळून सर्व ज्ञानोपदेश झाला. आणि तदनंतर बाबांनी ज्ञानेश्वरीचे खूप मोठ्या प्रमाणात पारायण करून म्हणजे जवळपास ज्ञानेश्वरी मुखोद्गत करून त्या ठिकाणी सर्व सिद्धी अर्जित केल्या. वेगवेगळ्या प्रकारची जे तप साधना आहेत त्या त्या ठिकाणी पूर्ण केल्या. जवळपास 2.5 वर्ष भगवान बाबांनी निर्जळ तपश्चर्या केली. शरीर हे पूर्ण म्हणजे हाडामासाला चिटकून जाईल अशा स्थितीमध्ये झालं होतं, कारण तप करणं आणि तेही कोणत्याही प्रकारचा अन्न ग्रहण न करता तप करणं ही सर्वसाधारण बाब नसते, परंतु खूप मोठ्या प्रमाणात तप केल्याने शरीर खूप म्हणजे असं शरीर क्रश झालं होतं, परंतु तपोबळाने खूप मोठं सामर्थ्य, चेहऱ्यावर तेज निर्माण झालं होतं आणि पांडुरंगाची भेट झाली. अंबाजोगाईच्या दरीमध्ये तपश्चर्या यशस्वी झाली, सर्व सिद्धी प्राप्त झाल्या आणि सिद्धी प्राप्त झाल्यानंतर राष्ट्रसंत भगवान बाबा हे आपल्या मूळ गुरुगृही म्हणजे नारायणगडावर परत आले आणि नारायणगडावर परत आल्यानंतर असंच श्री बंकटस्वामी महाराज हे योगायोगाने फिरत फिरत धर्मकार्यासाठी देशाच्या वेगवेगळ्या प्रांतामध्ये फिरायचे. तर फिरत असताना ते नारायणगडावर आले आणि नारायणगडावर आल्यानंतर त्यांना बाबांचा सहवास, एक 8-10 दिवसांचा सहवास लाभला. एवढं स्नेह वाढलं आणि ज्या वेळेला बंकटस्वामी महाराज हे आळंदीसाठी प्रस्थान करणार होते किंवा परत आळंदीला जाणार होते, त्यावेळी त्यांनी निरोप घेत असताना माणिक बाबांकडे शब्द टाकला किंवा माणिक बाबांना म्हटले, माणिक बाबा, मी आज तुमच्याकडे भिक्षा मागतोय. माणिक बाबांना आश्चर्य झालं की एवढे मोठे सद्गुरू आपल्याकडे भिक्षा मागतायत, याचा अर्थ काय आहे आणि गुरुला आपण नाही कसं म्हणणार. तर प्रारंभी माणिक बाबांना शंका वाटली की काहीतरी विधी संकेत आहे किंवा विधीचा काहीतरी हा वेगळा पराक्रम आहे. तर माणिक बाबा त्यांना हो म्हटले आणि माणिक बाबा हो म्हटताच मी बंकटस्वामी महाराज म्हटले की मी आज भिक्षेमध्ये तुमचा भगवान मागतोय, मला भिक्षेत तुमचा भगवान पाहिजे. माणिक बाबांना एक क्षण वाटलं की हा काय प्रकार आहे, या गडाचे उत्तराधिकारी बंकटस्वामी भिक्षेमध्ये मागतायत. परंतु दुसऱ्या क्षणी वाटलं की आळंदीला पाठवलं पाहिजे, कारण लोककल्याण करण्यासाठी, लोकोत्तर पुरुष होण्यासाठी जे ज्ञान आवश्यक आहे ते आळंदीत आहे. माऊलींचा उपदेश किंवा माऊलींच्याकडे असणारा जो ज्ञानाचा समुद्र आहे तो जर नारायणगडावर आणायचा असेल किंवा तो जर समुद्र सर्वसामान्य माणसाला प्रसाद स्वरूप वाटायचा असेल तर भगवान बाबांना आळंदीला पाठवलंच पाहिजे. आणि मग हा आपण यांना आळंदीला पाठवूया हा विचार मनी करून माणिक बाबा सहज म्हटले की हा ईश्वराचा प्रसाद आहे, हा आपण वाटून खाऊ आणि काही दिवस तुमच्याकडे शिक्षणासाठी मी पाठवतो, परंतु लोकोत्तर पुरुष झाल्यानंतर भगवान बाबांना मला परत द्या किंवा या गडावर परत पाठवा. असं संवाद झाल्यानंतर बंकटस्वामी हो म्हणून किंवा शब्द देऊन भगवान बाबा यांना सोबत घेऊन गेले आणि आळंदी येथे सोबत नेल्यानंतर भगवान बाबा यांना प्रथम आळंदी येथे वामनभाऊ महाराजांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर दृष्टांत झाला, गुरुबंधूंची भेट झाली आणि भगवान बाबा यांनी वामनभाऊ महाराजांना भाऊ ही उपाधी दिली. वामनभाऊ महाराज हे भाऊ रूपाने पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाले आणि आळंदीमध्ये बंकटस्वामीकडे भगवान बाबांनी ज्ञानार्जन केलं. बंकटस्वामी महाराज यांनी देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या भाषांमधून भगवान बाबांना ज्ञानेश्वरी आणि हरिकीर्तन करण्यास आरंभ केले. 7, 8, 9 वर्ष जवळपास देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये बंकटस्वामी महाराजांच्या सानिध्यामध्ये भगवान बाबा यांनी ज्ञानार्जन करून बंकट स्वामी महाराजांच्या सानिध्यात भगवान बाबा ज्ञानसागर झाले. आणि ज्ञानसागर झाल्यानंतर बंकट स्वामी महाराज यांनी सांगितलं की आता आपण ज्ञानसागर झाला आहात, आता आपल्याला हा जो ज्ञानाचा सागर आहे हा सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठी वापरायचा आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये वर्षारूपाने आपल्याला सिंचन करायचं आहे. म्हणून आपण आता थेट नारायणगडावर जावं आणि तिथून जनकल्याणासाठी किंवा लोकोपदेशासाठी आरंभ करावा. आणि बंकट स्वामी महाराजांच्या शब्दार्थानंतर किंवा संवाद झाल्यानंतर माऊलींचे आशीर्वाद घेऊन भगवान बाबा नारायणगडी आले. नारायणगडावर आल्यानंतर नारळी सप्ताह असेल, दिंडी उत्सव असेल, हे वेगवेगळ्या प्रकारचे लोकोत्सव निर्माण करून सर्वसामान्य माणसाला भक्तीच्या प्रवाहात आणण्यासाठी, व्यसनमुक्त करण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये जे बहुदुःख आहेत ते नष्ट करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केले. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये शिक्षणाची ज्ञानगंगा कशी सर्वसामान्य माणसापर्यंत जाईल यासाठी प्रयत्न केले. सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शिक्षण कसं उभं राहील, जी माणसं शाळा संस्था किंवा वेगवेगळ्या प्रकारे शिक्षण देतील त्यांना निधी कसा पुरवता येईल, त्यांना निधी उपलब्ध करून दिला, त्यांना पैशाची व्यवस्था करून त्या ठिकाणी शिक्षण कसं वाढेल या पद्धतीने प्रायोजन केलं. आणि त्याच कालखंडामध्ये अडबंगनाथाचं जे मंदिर आहे चिंचाळा वडवणी तालुका या परिसरामध्ये, तर त्या ठिकाणी गोहत्या बंदी करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात निजामानी सैन्य पाठवून देखील राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी अहिंसा मार्गाने देशातील पहिली गोहत्या बंदी केली. परंतु अवतार कार्य करत असताना किंवा वेगवेगळ्या प्रकारचं जनकल्याणाचं कार्य करत असताना जसं ज्ञानेश्वर माऊलींना त्रास झाला, प्रभू श्रीराम यांना वनवास आला, त्याच पद्धतीने भगवान बाबा यांना देखील तो त्रास झाला. आणि महंतपद ही भिक्षेची झोळी आहे हा भगवंताचा परिचय देऊन भगवान बाबांनी नारायणगड सोडला. आणि गड सोडल्यानंतर त्या ठिकाणाहून प्रस्थान केल्यानंतर ज्ञान उपदेश, ज्ञानार्जन किंवा हा भागवत धर्माचा जो झेंडा आहे हा अखंडपणे कसा तेवत राहील यासाठी बाबा वेगवेगळ्या प्रांतामध्ये फिरत असताना श्री खरवंडी या ठिकाणी आले. आणि खरवंडी येथे आल्यानंतर बाजीराव पाटील व बाजीराव पाटील यांच्या आई बानुबाई ह्या बाबांच्या भक्त होत्या आणि त्यांनी आग्रह केला की बाबा आपण या ठिकाणी जो बाजूचा डोंगर आहे तो खूप सुंदर आहे, या ठिकाणी गड निर्माण करावा. आणि तो जो परिसर आहे तो बाबांनी बघितला आणि परिसर बघितल्यानंतर बाबांच्या लक्षात आलं की या ठिकाणाहून भागवत धर्माचं ज्ञानपीठ उभा राहू शकतं किंवा या ठिकाणी ज्ञानपीठ निर्माण होऊ शकतं. आणि मग दसऱ्याच्या दिवशी त्या ठिकाणी भागवत धर्माची पताका स्थापित करून बाबांनी देशाला पहिला दसरा मेळावा दिला आणि ते भागवत धर्माचं ज्ञानपीठ स्थापन केलं आणि हेच ज्ञानपीठ, त्या ज्ञानपीठाचं कार्य जवळपास बांधकाम पूर्णत्वास आल्यानंतर याचं उद्घाटन जे आहे किंवा या ठिकाणी पांडुरंगाची मूर्ती स्थापित करावी, तर ती पंढरपूरहून मूर्ती त्या ठिकाणी स्थापित करण्यासाठी घेऊन आल्यानंतर त्या मूर्तीचं जे लोकार्पण आहे हे राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते करावं असं विविध सहकार्यांचं मत आलं आणि बाबांनी त्याला होकार दिला. आणि म्हणून 1 मे 1958 रोजी भगवानगडावर राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे आले आणि आल्यानंतर त्यांनी बाबांच्या कार्याचा जो वेगवेगळ्या क्षेत्रातील आढावा त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांना सांगितला आणि बाबा आपण एवढे महान आहेत, आपण साक्षात भगवान विष्णूचे अंश अवतार आहेत, तर आपल्याला मी काय देऊ शकतो? राज्याचा मी जरी मुख्यमंत्री असलो तरी आपल्याला देण्यासारखं माझ्याकडे काही नाही. आपण राजयोगी आहात, आपण योग संपन्न आहात, आपण सर्व संपन्न आहात. मग फक्त राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आणि आपला भक्त म्हणून या ठिकाणी आज मी हा जो धौम्यगड आहे, आपण निर्माण केलेला धौम्यगड हा भगवानगड म्हणून घोषित करतो. आणि त्या दिवसापासून 1 मे 1958 पासून हा धौम्यगड भगवानगड झाला. कारण बाबांनी निर्माण केला म्हणून तो भगवानगड झालेला नव्हता, तर यशवंतरावांनी येऊन आपल्या श्रद्धेतून त्या धौम्यगडाचं भगवानगड असं नामकरण केलं होतं. आणि पुढे भारत चीनचं ज्यावेळी युद्ध प्रारंभ झालं त्यावेळी यशवंतराव दिल्लीत होते. युद्ध आरंभ झालं, यशवंतरावांना आशीर्वादाची आठवण झाली आणि नेहरूला न सांगताच यशवंतराव महाराष्ट्राच्या दिशेने गतिमान झाले. मुंबईत आले, मुंबईहून थेट भगवानगडावर आले, बाबांना भेटले, बाबांचे आशीर्वाद घेतले आणि बाबांनी आशीर्वाद दिला की विजयी भव. आणि त्यानंतर यशवंतरावांनी भगवानगडाची म्हणजे घाट ओलांडला किंवा तो डोंगर ओलांडला आणि खाली येत आहे तोच चमत्कार झाला. टीव्ही त्यावेळी त्यांच्या गाडीमध्ये रेडिओ चालू होता आणि रेडिओवर वार्ता ऐकली की युद्ध विराम झाला आहे, युद्ध संपलं आहे किंवा युद्ध थांबलं आहे. आणि दिल्लीमध्ये नेहरू चिंताग्रस्त होते की देशाचे संरक्षण मंत्री, त्यांचं संपर्क नाही, फोन नाही, ध्वनी नाही आणि निरोप नाही, कुठे गेलेत माहीत नाही. नेहरू चिंताग्रस्त होते, युद्ध विराम झाला आणि यशवंतराव चव्हाण तर हे मुंबईच्या दिशेने गतिमान झाले आणि मुंबईत जाऊन दिल्लीला पोहोचले. आणि ज्यावेळी नेहरूच्या समोर प्रकट झाले त्यावेळी नेहरूला सुद्धा आश्चर्य वाटलं की 5-6 दिवस आपण कुठे गेला होता, मला न सांगता गेला. तर त्यावेळी यशवंतरावांनी सांगितलं की मी ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणचे आशीर्वाद घेतल्यानंतर किंवा आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर अवघ्या 10 मिनिटामध्ये युद्धबंदी झाली. हे त्या ठिकाणाचं वैभव आहे, हे भगवान बाबाच्या कृपेचा प्रसाद आहे असं यशवंतरावांनी नेहरूला सांगितलं. त्यावेळी नेहरूंच्या मनात आलं की अशा महान महात्म्यासोबत मी भेटलं पाहिजे किंवा त्यांना त्यांची माझ्याशी भेट घडवून आणा. यशवंतरावांनी होकार दिला आणि मग पुण्यामध्ये प्रोटोकॉल सगळा बाजूला ठेवून एका खाजगी उद्योगपतीच्या घरी यशवंतराव नेहरूंना घेऊन आले. बाबांची भेट झाली आणि तदनंतर एक काही 5-6 महिन्यानंतर नेहरूंचं देहांत झालं. आणि भगवान बाबांच्या जीवन कार्यामध्ये ज्या आवश्यक बाबी होत्या की शिक्षणाची ज्ञानगंगा बहुजनांच्या दारात पोहोचवणे, सर्वसामान्य माणसाला ज्ञान मार्गावर आणणे, सुसंस्कृत महाराष्ट्राचा पाया निर्माण करणे, त्यासोबतच मानवतेचा उपदेश जी गीता आहे, भगवान बाबांनी ज्ञानेश्वर माऊलींची गीता देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये पोहोचवली, मानवतेचा उपदेश जगाच्या कान्याकोपऱ्यात पोहोचवला, गीता सर्वसामान्य माणसाच्या हृदयापर्यंत हृदयस्थ करण्याचं काम केलं आणि सर्वसामान्य माणसाला तुळशीची माळा परिधान करून व्यसनमुक्त करण्यासाठी जीवन समर्पित केलं. सर्व म्हणजे ज्या कार्यासाठी अवतार धारण केला होता किंवा अवतार कार्यासाठी जन उद्धारण्यासाठी अवतार धारण केला होता ते कार्य जवळपास पूर्णत्वास आलं होतं. म्हणून मग जसं नवनाथांनी आपलं कार्य पूर्ण झाल्यानंतर, ज्ञानेश्वर माऊलींनी आपलं कार्य संपल्यानंतर जसं संजीवन समाधी घेऊन लोकांना आशीर्वाद देण्यासाठी कुठेतरी थांबलं पाहिजे, या रूपाने भगवान बाबा यांनी आपलं अवतार कार्य पूर्ण केलं आणि भगवान गडाच्या ठिकाणी संजीवन स्वरूपामध्ये आपलं अस्तित्व निर्माण केलं. बाबांचं कार्य अलौकिक आहे. भगवान बाबा हे भगवान विष्णू यांचे अंश अवतार होते, परंतु अवतार कार्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये गीतेचा जो ज्ञानार्क आहे हा उतरवणे हा मुख्य उद्देश होता. आणि सर्वसामान्य माणसाला गीता कशा पद्धतीने समजेल किंवा त्याच्या मनामध्ये चार वेदाचं महत्त्व कशा पद्धतीने स्थापित करता येईल किंवा त्याला चार वेद कसे कळतील किंवा सर्वसामान्य माणसं भक्ती मार्गाला कसे लागतील, हे सर्व कार्य भगवान बाबांनी जीवन कार्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात देशाच्या कान्याकोपऱ्यात भ्रमंती करून, म्हणजे त्या कालखंडामध्ये कोणत्याही प्रकारच्या साधनांची व्यवस्था नसताना देखील घोडा तांग्या या माध्यमातून लोककल्याणाचं खूप मोठं कार्य केलं. तदनुषंगाने भगवान बाबांचा जो जन्म उत्सव आहे हा जन्म उत्सव आपण गीतेची पूजा करून किंवा पसायदान म्हणून साजरा केला पाहिजे. आणि भगवान बाबा यांनी